दादा आदरणीय डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कडेगाव तालुक्याचे लोकप्रिय युवा नेते आदरणीय दिग्विजय शांताराम कदम यांच्या संकल्पनेतून तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस सुंदर असं मैदान झालं आणि या मैदानाचा फायनलचा निकाल निकाल आणि निकाल या ठिकाणी सोनीरा केसरी सन दोन हजार चोवीस तिसऱ्या पर्वातला फायनलचा निकाल निकाल आणि निकाल या मैदानामध्ये एकूण त्रेचाळीस गट झाले सात सेमी झाले आणि सात सेमी मध्ये सात गाड्यांच्या फायनल झाला आणि आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी पॅज क्रमांक एक वरून पालयारी माऊली फॅन्स क्लब अंबक या गाडीचा सातवा क्रमांक आला असे गाडी पाहले पॅस क्रमांक एक वरती माऊली फॅन्स क्लब अंबक अंबकराचा या ठिकाणी माऊली पाळला अजय पवार या ठिकाणी सावकार सुंदर अशी गाडी पाळी माऊली आणि सावकारची गाडी ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न होत असलेला सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाच क्रमांक सहा वरून पाहली गाडी जोटली प्रचंड प्रकाश बापू फडतरे कडेपूर या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाले रोजला पाडा प्रकाश बापू पडतरे करेपूर सुंदरदा पडतरे करेपूर भरतात सैदापूर आणि या ठिकाणी अप्पा कुर्लेकर राजेश कुर्ले यांचा कलम तीनशे डोन बडा डॉन पहाडा आणि ते चार कुमारी सानिका लखन गाडे कोंडवे संकेत गाडे यांचा मिल्का शेट पाडा सुंदर अशी गाडी पाले आणि मिल्का झरची आजच्या मैदानातील सहा नंबर चे ठरले आदरणीय विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं सोनीरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाळलेली गाडी कुमारी अधिराज सागर मधने लेंगरे या गाडीच्या पंचम क्रमांकाला सुंदर असे गाडी पाहले कुमारी हादिरास सागर मध्ये लेगरे या नावावरती या ठिकाणी नशी सुंदर गाडी पाय डावीला पाला कुमारी वशनी मोठरा मध्ये पेट नका हेम ग्रुप पेठ याचा या ठिकाणी राजा पाहिला त्यांच्या पारा तुझार सदाश यांचा जोला पहाडा सदा शोगा पृथ्वीराज कदम सोनसळका यांचा नाशिक काशिक एल पी पारगाडी पाली भाजाने एलपीची गाडी सिंदरगाडी आणि प्रशांत अर्णी त्याच्या मैदानातील पाच नंबर चे मानकरी ठरले सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस भाऊ आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ताज क्रमांक सात वरून पाहिली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली सातारा वाडे या गाडीच्या चतुर्थ क्रमांकाला सिंदरसी गाडी पाल उजुला साहिल साईल प्रतिष्ठान डोरली हेमंत फुलोरे भंडारा वाडेकर आणि सोमनाथ चौधरी पेरगावकर यांचा या गाडी हरण्या पाहाला आणि त्याच्या जोडला बाबू माने घरणे यांच्या जोडला मैसूर आणि बाळासाहेब माने घरणे यांचा राजा पहाला सिंदर असे गाडी पाहिले हरण्या राजाची गाडी सुंदर गाडी आणि अच्छुडावर आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले कडेगाव तालुक्याचे भाग्य विधाते आदरणीय विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेला सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून पाली गाडी पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीचा तृतीय क्रमांकाला सिंगरसी गाडी पाळे तास क्रमांक पाच वरती மையான் உருள் படுவே மயணிக்க वरती या ठिकाणी नशिबाज मोल दाविला पाला विहान सियाजी पाटील पडलेगाव शौर्या गोवेकर लोणंद कोरेगाव विहानचा या ठिकाणी फजिलराव आणि त्यांच्या रुला उजुला पाला नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर दुमा सुसगाव अर्णव साळुंके आणि सचिन चडगलत वरचेवले यांचा बकासूर सुंदर सी गाडी पाली फजिलराव आणि सुंदर गाडी आणि बबलू चाचाणा आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले दोन गाड्यामध्ये आठी से आणि तटी लढत झाली आदरणीय कडेगाव तालुक्याचे भाग्य विधाते आदरणीय विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं शिवनिरा केसरी सण दोन हजार चोवीस आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पालिया पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सिंगरसी गाडी पाळले त्याच क्रमांका तीन वरती पल वरून पडले मायनीकर या नावावरती गाडी का नशी माजमवलं सिंगर गाडी पाले उजला पाळला बापूसाहेब साहेब वाघोले हुर्मेश्वर अर्पणे आणि अधिक पलवान कळंबी कलाचा सरपंच आणि त्याच्या लिला पाहला सीपी विनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरले तेव्हाची रियाचा पिष्टन सिंगरसी गाडी पाळे सरपंच आणि पिष्टनची सिंगर गाडी आणि सनी वर्ण आजच्या मैदानातील दोन नंबरचे चे मालकरी ठरले तीन वर्ष तीन पर्व संपन्न झाली आणि पहिल्यांदाच या मैदानाचा फायनल संपन्न झाला सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस आदरणीय आमदार विश्वजित भैया कदम आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या महादोषी संपन्न झालेले सोनिरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये एक लाख एक्कावन्न हजार आणि सोनिरा केसरी चांदीच्या गदेचे मानकरी तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी देवाण पाटील सुपणे वादळ ग्रुप अडचार या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुरे उजुला पाहाला देवांश अमित पाटील सुपणे प्रियुष आयुष पाटील टोंडरे आणि अलीकडे पृतदि चेन स्वॅप याची या ठिकाणी तिथे उपाय आणि त्याच्या वेळेला प्रिन्स आदिल पडेल चेन्स पण आपण निखिल गोरपडे ढवा याचा आदत किंगा सुंदर पळाला सुंदर गाडी पळे तिथे आणि सुंदरची गाडी सुंदर गाडी आणि दादाने व त्याच्या कराने ते आजच्या मैदानी तिसऱ्या पर्वाचे एक नंबरचे मान करेल